आज बघा मी मस्त अशी चमचमीत हिरव्या ठेसाचा भेळ बनवलेली आहे ओला, तर त्याची रेसिपी जी आहे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथं मी एक भांडं घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी बघा इथे एक कांदा जो आहे बारीक तुकड्यामध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि एक मोठा टमॅटो जो आहे लाल मी एकदम बारीक असं कट करून घेतलेला आहे आणि खूप सारी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आणि इथे बघा मी त्याच्यामध्ये परत आपल्याला चिंच गुळाची चटणी घेतलेली आहे मी चार चमचे इतकी, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता. आणि थोडंसं आंबटपणा येण्यासाठी मी अर्धा लिंबू जे आहे तो मी पिळून घेतलेला आहे. आणि इथं मी लसूण फरसण घेतलेला आहे एक बाऊल छोट्या बाऊलने आणि आपल्याला एक मोठ्या बाऊलने एक बाऊल मी चुरमुरे घेतलेले आहेत पांढरे खारे. आणि त्याच्यामध्ये बघा मी एक चमचा हिरवा ठेचा जो आहे तो घातलेला आहे आणि फक्त आपल्याला थोडंसं अगदी चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकताना लक्षात घ्यायचं की चुरमुरे जे आहेत त्याला मीठ असतं, त्याच्याप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता बघा मी सर्व जे आहे ते व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण चुरमुऱ्याला जो आहे तो सगळे मसाला लागला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि खूप छान लागते अशी भेळ, तुम्ही नक्की करून बघा. बघा इथे आपली भेळ तयार आहे खाण्यासाठी आणि मस्तच झालेली अशी भेळ मी बनवलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट.